नगरपालिकेच्या भरारी पथकानं जप्त केलेल्या रकमेप्रकरणी सहकारमंत्री सुभाष देशमुख अडचणीत सापडलेले आहेत. माध्यमं आणि निवडणूक आयोगाला जप्त केलेल्या पैशांप्रकरणी त्यांनी वेगवेगळी स्पष्टीकरणं दिली आहेत. उमरग्यामध्ये देशमुख यांच्या लोकमंगल समूहाची एक्क्याण्णव लाख पन्नास हजारांची रोकड उस्मानाबादच्या नगरपालिका भरारी पथकानं जप्त केली, ज्यामध्ये एक हजाराच्या जुन्या नोटा होत्या. मात्र ही ऊसतोडणी कामगारांच्या साठीची रक्कम आहे असा दावा Subhash Deshmukh यांनी केला होता. त्यानंतर निवडणूक आयोगाला दिलेल्या स्पष्टीकरणात मात्र ही रक्कम लोकमंगल मल्टीस्टेट बँकेची असल्याचा दावा त्यांनी केला. त्यामुळे या रकमेमागचं गौडबंगाल तरी काय असा प्रश्न निर्माण झालाय. दरम्यान या प्रकरणी सुभाष देशमुखांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केली आहे. दरम्यान काल Subhash Deshmukh यांनी या संपूर्ण प्रकरणाची माहिती देताना काय म्हटलं होतं आपण पाहूयात.
अधिकृत व्यवसाय करतो, नुसतं कागदावरती व्यवसाय करत नाही. त्यामुळे माझ्याकडे काय असला विषय येतच नाही. पण का तुम्ही मला विचारता मला हेच कळत नाही. तुमच्यासारख्याकडचे असलेले पैसे कुठं ठेवता काय? माझा आजही दावा आहे की सगळ्यांनी चौकशी करावी, कुणीही यावं, कुठे बी जावं आणि माझी खरंच चौकशी करावी. माझ्याकडे किती असेल तेवढं घेऊन जावं, एकतर एक तुकडा बी सापडायचा नाही.
राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी या प्रकरणी सहकारमंत्री सुभाष देशमुख यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे.
देशात कालाधनच्या विरोधात मोहीम सुरू आहे आणि भाजपच्या नेत्यांकडे एक कोटी मिळणे म्हणजे काळाधन या देशामध्ये भाजपच्या लोकांनाचकडे आहे. आमची मागणी आहे या मंत्र्यांची तात्काळ हकालपट्टी केली पाहिजे, यांच्यावर गुन्हा दाखल करून याला तुरुंगात पाठवलं पाहिजे. आणि मोदी साहेब कालाधन शोधताय, भाजपच्याच कडे कालाधन आहे.
आणि या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आता आपल्याबरोबर आहेत. राहुल, नेमका हा पैसा कोणाचा आहे, कशासाठी हा पैसा वापरला जाणार होता, सध्या काय माहिती मिळते आणि तपास नेमका कोणत्या दिशेने सुरू आहे?
काल रात्री म्हणजे चोवीस तासाची मुदत संपायच्या आत लोकमंगलकडून साधारणतः सव्वा नऊच्या सुमाराला ते जे निवडणूक आयोगाचे तिथले स्थानिक प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे असा खुलासा देण्यात आलेला आहे की ही जी रक्कम आहे ही उमरगा शाखा आणि आणखीन एक शाखा जी लोहारा वगैरे आहे त्या शाखेची आहे. म्हणजे ही त्यांचा जो मोठा उद्योग समूह आहे सहकारमंत्री सुभाष देशमुख यांचा, की जो लोकमंगल या नावाने ओळखला जातो. सुरुवातीला असं म्हटलं जात होतं की या उद्योग समूहाअंतर्गत असलेले जे तीन साखर कारखाने आहेत त्यातल्या ऊसतोडणी कामगारांना देण्यासाठी ही रक्कम नेली जात होती आणि बुधवारी रक्कम पकडलेली आहे. त्यानंतर जेव्हा नोटीस इश्यू झालेली होती निवडणूक आयोगाकडून तेव्हा असं सांगण्यात आलेलं होतं की या रकमेचा कदाचित निवडणुकीसाठी वापर केला जातोय का काय, परंतु आता हा खुलासा आलेला आहे आणि हा खुलासा तांत्रिक विभागाकडे पाठवण्यात आला आहे आणि या तांत्रिक विभागामधून खरंच ही रक्कम लोकमंगलच्या पतसंस्थेकडून आली होती का याची पडताळणी केली जाईल आणि मग पुढची कारवाई होईल. तुर्तास तरी ही जी रक्कम आहे ही जिल्हा कोषागार कार्यालयात जमा करण्यात आलेली आहे. प्रश्न एवढाच आहे की एवढी मोठी रक्कम जेव्हा तुम्ही घेऊन जाता, बँकेची असते, तेव्हा त्याला सुरक्षा रक्षक असायला हवा आणि जेव्हा निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींनी ती पकडली होती तेव्हा त्या गाडीमध्ये असलेल्या मंडळींना समाधानकारक खुलासे का नाहीत करता आले, असे अनेक प्रश्न या निमित्ताने तयार झालेले होते. परंतु तुर्तास तरी Subhash Deshmukh यांच्या बँकेच्या प्रतिनिधींनी असा खुलासा केला की हा बँकेचाच पैसा आहे, पडताळणी सुरू आहे.
राहुल, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या संदर्भातले अपडेट वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू.